Annappa Satappa Mali, Mangsuli.
हां, बोला.
आम्ही इथं दीदीच्या लग्नाच्या खरेदीसाठी आलो होतो. खरेदी चांगलं झालं सगळं, साडी वगैरे चांगली होती तिथं. छान वाटतं सगळं.
खरेदी छान झाला. सगळे कपडे, सगळी डिझाईन छान आहे. खूप छान वाटला.
माझं नाव माधुरी माळी. आम्ही इथे लग्नाच्या खरेदीसाठी आलेलो, तेव्हा आम्हाला लग्नाची खरेदी मस्त वाटली. मजासुद्धा आली खूप खरेदी करताना आणि साड्याही भरपूर छान होत्या. मस्त वाटलं.
ताई, तुमचं स्वतःचं लग्न आहे?
हो.
तर तुम्हाला स्वतः खरेदी करताना काय मजा आली, म्हणजे कसं वाटलं, काय वाटलं?
स्वतः खरेदी करताना सुद्धा छान वाटलं, मनाला मस्त वाटलं.
Thank you.